तर आज आहे सगळ्यात महत्त्वाचा दिवस. जेवढं आपण बाजीसाठी कष्ट केलंय, जेवढं कष्ट घेतलंय बाजीसाठी, तो दिवस आज आलेला आहे. बाजीला आज द्यायचा फेरा. बघूया आपले शेठ आणि फ्रेश पण आहेत एकदम, कारण की भरपूर विश्रांती दिली. पाहुणे दिल्यापासून पाच सात दिवस विश्रांती होती. आणि श्रीषाची स्कूल बस निघाली आता. तर बघूया आता शेठ कसं पळतेत. घेतो आवरून सगळं. आणि फेरा काय मी इथं देणार नाही, कारण आधीच ठरलेलं इथं फेरा द्यायचा नाही बाजीला. बाजीला बाहेर नेऊन फेरा द्यायचा आहे. बाजी आणि ब्रह्मा आणि जमलंच तर रायबा, कारण रायबाला पण फेरा दिला पाहिजे. आणि बाजी ब्रह्मा ही गाडी जर चांगली पळाली तर सोळा तारखेला गाडी हा ही पळवायची आहे. बघू काय होईल ते होईल. पण त्या शेटचं काय मैदानात करते ते घरच्या गाडीनंच होऊ दे, काय व्हायचं ते कळते आपल्याला. मला तर आता असं शंभर टक्के वाटतं की बाजी साळा पळणार. होय होय, ते बाजी गाडी आली बघ तुला न्यायला. असा बावारला बघा, बघा ती गाडी आली, ती गाडी आली बघा. आणि बावारला असं बघा. जाऊया काय? हा पळशील का आता शानेगत वीर? ए बाजी, बाजी तुला विचारतोय. चला बाजी शेट काय करतील बघूया आज. बाळा पळ बाबा पळ. गाडी आल्या कसा बावारला बघा. तरी घेतो सगळं आवरून आता. हा
महाराज उठते का नाही?
मला बावारला नुसता गाडी, त्याला गाडी मला लय वेळ आल्या तर मला भरल्या ना अजून गाडी त्यांनी.
का त्याला वाटतं गाडीवर मला गाडी हा बाजे, अय महाराज उठा की, उठा. उठते का नाही रे? अय
<laughs> अरे उठ की.
नाही उठत. कोण उठला?
चला घेतो आवरून बराबर आता. उठलं गमत बाजी बाजी डोळं लाल भडकी दिली का रे बाबा? हा गप सगळे हे सगळं घेतो आवरून. महेश शेठ धाकधूक धाकधूक रातभर बाया स्वप्नात तीच बाजीला फेरायला नेलंय आणि फेरा टाकला, पळाला एक नंबर काय. आणि गाडी कुठे गेली पाहिजे का? तीन किलोमीटर लांब. थांबायचं नावच घेणार. सगळ्या गावातनं गाडी पळते, थांबवा थांबवा थांबवा, टू व्हीलर मागणं लावल्या. <laughs> सगळी म्हणतील बाजीला एवढ्या दिवस थांबवल्यामुळे बाजी थांबना झालात. <laughs> बाबा काय सांगू, आड्याला निघाले का टेन्शन आलं. चला घेतो आवरून. पोळा नेल्या फाटीला जाऊ की. हा त्या ह्याला फोन लावतो ड्रायव्हरला, येतो म्हटलं घ्या. रायबाला पण भरे. हा रायबाला देऊ एक फेरा. हो ए रायबा चला घे आवरून बरोबर. तर विषय आता असा झालेला आहे की जो ड्रायव्हर आपण बघितला आहे ते बोलले ते औंढीत घेऊन या, कारण की आधी फेरा द्यायचा ठरला नेरले फाटीवर, परत ठरला भयात, परत ठरला वाटेगावात, आता ठरलं आहे औंढीमध्ये, कारण की ते ड्रायव्हरच औंढीच आहे. ते ते म्हटली ते हा जोड घेऊन औंढीत या, आणि पल्ला पण भरपूर आहे आणि रान पण मऊ आहे. बघ आता बाजीसाठी काय पण निघाले आता औंढीला, म्हणून केलं कॅन्सल, कारण की लांब जायचं आहे, उगाच ह्या तिघांचा हाल नको. मग रायबाशेतला आत्ता वैरण टाकल्या, बाबऱ्याला एक वैरण टाकली पिंडी, दोघांनी एक एकच पिंडी टाकली. आत्ता मागायला आता खाद्य ठेवणार. बाबा वाचला आज. चला आता जाऊया औंढीत. काय नियोजन होतंय आपलं, कसं नियोजन होतंय पाच पाच मिनिटाला बघात, कारण की ते ड्रायव्हर आहेत ना, मेन ड्रायव्हर आहेत ते, गाडी एक नंबर हाणतील. त्यांच्या नियोजनातच म्हटलं पहिल्यांदा त्यांनीच हाणू दे गाडी आपली, खोड पण कळेल सगळं. शिंग आता अडकली काय? अडकलं वाटतं, अडकूतंय हे तर जरा काढलं काय?
काढलं काढलं काढलं.
हां, पहिल्यांदा घरचा साज पळणार आज. काय झालं, ब्रह्मा आणला आणि आपल्या बा राय बाजीची नाटकं चालू झाली. नाही गाडी जर चांगली पळाली तर ही गाडी पळवायची आपण ओपनला.
इथं कासेगाव जयंत केसरी.
जयंत केसरी काय होईल ते होईल, ओपन काय होईल ते होईल. हे बाजी तर आपला सुराला लागेल.
आणि घरचा साज असला का नाही काय पण होती, शेवट आली तरी काय वाटत नाही. घरचा साज आहे, <laughs> नाराजच व्हायचं नाही.
फाटी नाही मागं राहून दे, पण त्यानं चाकूर नाही सुटलं, चाकूर सुटली पुन्हा त्या बाहेर गेला नाही पाहिजे.
हे हेच हेच आहे बाजीचं. बाजी सरळ आला काय, बाजी सरळ आला की फास्टच येणार. <laughs> बाजी दागदुग वाढल्या बाबा. त्या अड्ड्याला अड्ड्याला निघालो होय वाटते का नाही? चला बाई शीट काय करायला लागली घेतो आलं.
पाणी घ्या म्हणा, पोरा पाणी करायला.
आप्पा वळवा चला.
ए ती लाव फाळका.
ब्रह्मा लाव बाबा भावाला सुराला, त्या बाजीला लाव सुराला.
बाबा आम्ही काय नाही
ब्रह्मा घरचीच गाडी पळवायची मग.
हो, आपण पण नाही पाहिजे.
आप्पा घ्या देवाचं नाव, जाऊ दे चला.
जय रामकृष्ण हरी. चला.
आलो माग रायबा शेठ. धाकधुक धाकधुक.
आंबल्याला कोणा त्यांनी चिंतन केला रे पुन्हा.
आरती काय झालं, पब्लिक जोपर्यंत उभा होतं तोपर्यंत तो नंदी पळाला जो गाठलेला.
हा. हम्म.
पब्लिक तुटलं तिथनं बाहेर आला, नाही तर गुलाल होता.
हा, म्हणजे एखादा खाला घेऊया का नको?
हो ना. चला तर औंढीत आलोय आता आणि बाह्या गेला पुढं. मग ज्यांनी फाटे आपल्याला दाखवल्या ड्रायव्हर ते त्याच्याबरोबर बाह्या गेला पुढं.
इकडे इकडे इकडे
आता निघालेलो पुढं. <laughs> गाडी डायरेक्ट गाठली इकडं, तरी बेसकी लक्ष गेलं. चला बघ्या फाटी एवढ्या लांब आलोय, कशा फाटीत बघ्या. तिथे गेल्यानंतर शेअर करतो मी. तर औंढी येथे आलेलो आहे, फाटी इकडं आहे त्या तुमच्याबरोबर शेअर करतो. तिथे गेल्यानंतर बैल उतरतो आधी.
मला कशी करायला आली काय?
हा आवाज येतो काय? तिकडे डब्बी बांधायला लागली ती. गावात आहे गावात हो काय तर.
योग कसाला घ्यायचं? योग कसाला घेऊ पुढं बैल पुढं. हा
हातोड कुठं? हातोडा नाही.
कुठं बांधे?
तिकडं तिकडं बंद करून बांधू.
ब्रह्मा आता गाडीतून उतरायला लागलाय.
बाज बाज राख्या
राकेश इकडे खुटी व्हायला लागलाय.
तिथनं सोडलास का?
शिस्ती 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 शिस्तीत करताय.
ब्रह्मा सासठ सासठ.
असू दे, असू दे. ऐक आता आपण कुठं जायचं आहे?
एक मारली बाजी.
हा व्हिडिओ तिकडे काढशील का? आमचं काढू नका, तिकडे काढ. बैलांचं काढ, आमचं काय आहे?
वाय वाय पलीकडे घे, पलीकडे वाय. जरा लांब घ्या, लांब घे, बैल मारतोय ते.
तो आता काय ओळखी सोडू का बाया?
आज मला पहिलं दिसणार ते घेऊन आली तर.
सोडू का?
सोड.
हे साप सोड, बैल सोडला.
या.
बाजी.
ए बाजी, पाया पडतो बाबा तुझ्या, चला तेवढा पळ.
<laughs> पाकलं लय आमची सहनशीलता बघून
बरं मला सांगितलेलं ती. हा
अंगावर येतो लागतो पण.
बघ, चळा पळालास तर हाय, नाहीतर ब्रह्माला काय सांगितलं ते सांगतो तुला.
काय काय
खायला ना वाळत, आता वल्ल तरी खातोयस.
पुन्हा आता कडबा आहे.
काढबाज परत काढबाज, खाद्य पण बंद. त्या बेतानं बघ, शेवटच्या असं आहे.
तेवढं घेऊन एक वर्ष झाले काय याला?
नाही फाटी आहे रे इकडं. आता छकडा घेतला आपण, आता पाणी करतो दोघांनी आणि खाली छकडा नेताना फाटी शेअर करतो तुमच्याबरोबर. दोघांनी पण आण नाही सकाळपासून. हे बाज्या सांगितलेलं ध्यानात आहे का रे? चला,
वाज.
तुला नाही बाबा, तुला नाही तापवत.
अजून का पाहिला म्हणा.
भिजवा लागते का ते?
नाही.
हम्म, ती जरा हिक आता दुहेर करणार काय?
भिजवीला सगळं का आवडत नाही बरं का.
रावळ आहे ना आपल्याला.
लास का
हं, लागणार आहे तो.
का त्यातून लागणार?
खेळायला म्हणलं माझ्याकडे.
हां हां
काय करा.
व्हिडिओ
नाही बांधत नाही इधर की आता मोकळा.
ए
वर जा की गाडीत, गाडी जा की भैया.
हा हा ओके ओके ओके.
वर जा की तू.
थांब नाही धरतो भाई.
वर जा.
आता आता काय करायची?
हा
अरे आता जा भैया तू गाडी गाडीचा वर, गाडीत नाही येते तुला करायला.
हा
जरा काट्याला जरा लांबडा घ्या नाही.
कशाला हा योग कट करायला.
अहो, बैल असा घ्यायचा गाडीला.
असं काय?
हा, तुम्ही असं गेलं की
त्या दिवशी असंच घातली होती.
यार
तोंडात
काय घ्या.
पाणी.
किधर येईल कसं राहायचं?
पाणी करून ये.
मग कर की.
कसं करते ती बघ.
पाणी कर गेला.
आणि
तोंडात चिंबोळे झाले ते रागात चिपळी कुठं वर गेली.
काय पिकअप
मोटरसायकल होती.
पाय टाक, पाय टाक जरा पाणी. इथे इथे पाय पाय मारलं मी पण.
त्याला कर, त्याला त्याला कर. घेऊन पुढे वर
पाय पुढे जाऊ.
राख्या बैल करतो.
आल्या का पुढे वर की.
उजवीन टाका ना पाहिजे.
हो याला उडी ते ताते घेऊन होती.
घेतो मी घेतो मी. या सांग जरा त्याला, सांग की आता.
नाही बाळा, सगळं पर्याय संपले.
हो हो नाही तापवत कोण तुला.
जा पुन्हा कसा
नाही तर चला.
सावली ठेव, सावली ठेव. अहो, त्या झाडाखाली भैया पुढे झाड आहे किती, गाडी तापणार.
कशाला एवढा उशीर थांबायचा का?
हाय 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 बाजे.
गोंडा हलीव जरा.
खेळ घे, खेळ झोपणी घे. नाही आहे सगळं.
नाही नको, तापवाय नाही काय नाही.
पोरं नाही ती त्या व्यस्ताने नाही तर आज वाट कुठं दिसते बघायची.
बाजी बाजी.
बाबा टाकले
येतो की थांबते जरा, एकच फेरा एवढा ह्या झालं की. किती की बाप्पा.
अरे ते ह्याच्यात आले.
हे यार ठीक वेळ
दादा बैल पुढे दादा.
तर आता सगळं पर्याय संपले ते सगळ्यांनी तोंड दाखवली.
राकेशचा पर्याय संपला, गणपाचा पायरा आपले हे भगवान आप्पा भैया
इकडे बाया बाया शेट मानच खाली घातली.
निराश केले तिने रे.
शेठ.
काय झाला विषय, बाजीनं करायचं तेच केलं आणि ते काय आता आम्ही शेअर करत नाही. पळाला असतं तर शंभर टक्के शेअर केलं असतं. ह्या बैलाची वाट लागायला लागली आपल्या ह्या ब्रह्माची. ते चार चार वेळा बाहेर नेला ना, तिकडं दोन वेळा आणि इकडं दोन वेळा, असं चार वेळा बाहेर नेला.
होय.
बरं नुसतं असं नेलं ना, आम्ही पर्याय केलं बाजीवर. इसनीला नट टाकली, उलटी टाकली, आडवी टाकली, काय करायचं ते केलं, पाक पर्याय संपली ती. म्हणून आता एक फुलून फायनल पर्याय आता बाजी रणजित म्हणजे माझा मित्र आहे तिथं निघाला. आता एक महिना मांडलेला मी म्हणतो त्याला आता दोन महिने तुझ्यात ठेवू, खरं त्याला सुराला लागतो. त्यानं शब्द घेतलेला बघ्या तिथं सुराला लागतो का. खरं आता संपलं. काय झालं, काय विषय लागला भैया की ह्याच्यामुळे का नाही आपल्या बाकीचे जे सुराला आहेत त्यांची वाट लागलो आणि ती काय तर शिकतील.
होय.
रायबाला पण असं जे एकदा फेरा दिला, रायबाला ह्यानं बाहेर ओढलं.
नाही नाही तशी सवय नको सुशांत, तशी नको सवय,
मग ते राय रायबा तसं दोन वेळा बाहेर गेला तिथनंच रायबा घेऊन गेला बाहेर त्या ह्याला राधाला, म्हणजे त्या गोडीला.
तसं नाही, त्याला चांगली बैलच टाकाय त्याला.
मग ती अशी घाण सवय लागेल. आता ह्याला चार वेळा बाहेर वाढला, आता आम्ही ह्याला पाच सहा दिवस बाहेरच काढ, ह्याला ज्यूस ठेवणार नाही आम्ही ह्याच्या अंगावर.
नाही त्या ध्यानात तसंच राहील.
आणि ह्यानं जर त्याला ठेवलं की मग आम्ही बाबा त्या क्षेत्रातनंच रामराम ठोकतो मग.
हम्म.
<laughs> ह्यो पर्याय म्हणून म्हटलं बाजी आता निघाला रणजीतच्या तिकडं. आज जागा बघ बघून आलोय आज आणि जातो घरच्यावर काय असेल जरा स्वच्छता करू.
हम्म.
आज आज नेऊन तिकडं बांधू आणि उद्या त्याला जाऊन पत्र बित्र मारू मस्तपैकी ते आणि शेअर करतो मी तुमच्याबरोबर गेले गेले.
हम्म.
कारण की आणि खाद्याचं पोतं पण देतो साहेबासनी. रणजितला फोन लावतो, थांबा हा ये इथले तर काय असेल ते सोक्ष मोक्ष लॉड लाऊडस्पीकरवर. आणि जर रणजित नाही म्हटला तर त्याला काय चार फोन येऊन गेली तुझी.
त्याच
मला पण येऊन गेली.
नाही त्याचं नाही झाले तुम्हाला नव्हतं आपल्यालाच.
होय.
हॅलो.
गोळी गत पळाला बघ.
हॅलो, काय फोन लावला नाही काय नाही.
असू दे असू दे, आला असतास.
तर काय कर?
ते नव
कसलं खट पाळणार.
हा,
आजच्या आज आणून बांधतोय बघ तिकडे,
काय रे?
आजच्या आज आणून बांधतोय तिकडं.
काय काय फरक पडला?
नाही काय
काय गेलं?
मग कशाला सांगतोय बांधतोय तिथं आणून तर.
आता मला पाळा चांगला
नाही नाही सग सगळं केलं सगळं.
उजवी ना.
पहिला उजवीनच टाकला दोन वेळा, दोन वेळा ब्राह्मण नेला बाहेर, परत डावीन दोन वेळा टाकला, डावीन दोन वेळा.
हा,
अरे नुसतं आता काय सांगू तुला आता
बर.
मग काय करायचं
ये कशी होती?
काशावर कशाला येऊ आता.
स्टँडवर बोलूया.
बोलायला आता
अरे बोलाय ना व आता बांधू का नको तुझ्या तिथं?
केलं पाहिजे ना आधी जागा सावली सावली तर केली पाहिजे ना.
हा मग ते येऊन करणार आहे पाहिजे मी आता.
बरं बरं.
हा
होय होय.
मग आता काय करतोय बघ, इथनं हलवणार, बैल बांधणार, जेवतो, तुझ्या इथे येतो, जागा करतो सगळी.
हां. दोन किती दोन बेल निवायला लागली.
येऊ पाहिजे तिथे.
हा
दोन धुयाला आधी दोन मग नेऊ लागली.
धुन बैल तेच की जाग्यावर धुवून बिवून तुला खाद्याचं पोतं, आठवड्याची वैरण पण टाकतो आज.
हां. हां. हां चालतं.
खरं तेवढं नेहन ते लाव सुराला. आज झालं सपलं पर्याय.
बरं.
आजच्या आज बघ आता आलो की ते तिथं जागा करायची बघ मी स्वच्छ. तू तू पण ये तिथं जरा सांगून जा घरात.
बरं बरं. हां.
तू पण ये रे जरा तिथं सांग.
हां येते येते.
हा आणि फोन करून सांग घरात.
हां.
तिथं तीच नाकाच काढती भैया.
चला हे आपल्या फॅमिलीवर शेअर करायचं होतं केलं, कारण की आपल्या बाजीला सुराला लावायचंच आहे काय पण करून. आता ह्यो एक पर्याय शेवटचा, काय आता दमलो, पर्याय संपलं.
हे आप्पा कसा विषय माहिती आहे का, आता इथं जवळपास दिला बैल आणि जर तिथं जाऊन जर सुरात जर लागला आणि ते पुन्हा वाटायचं आपण एवढं कष्ट करून बैल दुसऱ्याला म्हणायचं तू नशिबात ती नव मी रणजितकडे सोडून दे रे ती.
नाही नाही आता ह्यो मी आता असं नाही रे, मित्राच्या ह्यो मित्राला देतोय म्हणजे काय माहिती आहे. हां हां
दुसऱ्या एखाद्याला आपण जर इकला बैल आणि त्याच्याजवळ गेला आणि पळायला लागला बैल, पुन्हा
हां
अरे ते पण नसते त्याला.
आपल्याला वाटणार आपण एवढं कष्ट करून बैल दुसऱ्या दारात पळतो, ती मनाला खंत वाटते रे,
<laughs> त्याला
आता त्याला काय पर्याय नाही,
नाही रे,
पर्याय.
त्याला खंत
नशिबाचा खेळ असतो रे शेवटी.
नशिबाला खेळ.
वाटते ते त्याच्यामुळे आपण
आता ते आमच्या एक काळ
हां
आपल्याला वाटते
मग बाहेर जायचं फाटीवर थांबत नव्हतं तो.
रुस्तम रुस्तम.
त्या इथं दिलं करंबाळ्यात
हां
याऐवजी रायबाला टाकला असता त्याला एखादा फेरा पडला असता इथं चांगला.
त्यांच्यापेक्षा नंबरात राहायला लागलं.
रायबाचा तर व्यायाम झाला असता.
हा
जाऊ दे काय आता बघितलं, आता संपलं. आता रणजीच्या तिकडे निघालाय. आय तर आलोय आम्ही आता वस्तीवर. बाजीनं पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा असं लय वेळा म्हटले, नाराज केलंय.
ए कुठं ठेवायचा?
त्यांच्यावर लक्ष देतो आता बास, त्यांच्यावर दिलंच लक्ष मी.
ए कुठं ठेवायचा?
कसाला फिटनेस ठेव की देतो आत खोलीत.
हो थांब थांब, एक कोंडा आत माणसं म्हणजे
बापरे उठ बाबा. बाबऱ्या रायबा ब्रह्मा. आता बाजी नाही, आता बाजी रणजित काय करेल तिचं, कसा पळवायचा तसा पळवा. आता हा टेकलं
हा आलो आलो थांब.
याला नेला असतं टाकून पैसे मी ह्याची दो एक दोन तेरा तर झाला असता.
मला का न्यायला असता बरं झालं असतं, तर अडचण होते रे, लांब गेलो ना आपण. हाय द्यायचं फेरा त्याला
किती एवढं वाटतं
नाही इथं द्या जात एक देव्या इथं आतापर्यंत. बिचार ब्रह्माचा हाल झालं, लय हाल झालं ब्रह्माचं, कानाला लागलं त्याच्या, त्याला स्प्रे मारतोय.
त्या कानाला लागलं.
रडला बिचारा ब्रह्मा, कधी डोळ्यात पाणी नाही, आज पहिल्यांदा डोळ्यात पाणी बघतो त्याचे. तर सकाळची शाळा चालू आहे पोरांची, ऊन बघत नाहीत काय नाही, तरी यांची कबड्डी चालू आहे.
शेट्टी बोला की.
हॅलो दादा, अहो फेरा दिला आज.
हां बोला की.
हॅलो,
हां बोला की.
फेरा दिला म्हटलं, गेला बाहेर.
परत
होय, <laughs> उजवीनं पण गेला आणि डावीनं पण गेला.
म्हणजे खालच्या उडीलाच होती का परत?
हो, खालच्या उडीलाच. काय परे हा
अरे अक्कलच बंद झाली.
<laughs>
बैल ते फ्रेश आहे का? म्हणजे बैल जाम आहे,
हाय फ्रेश आहे बैल.
फ्रेश आहे ना?
हो
बरं बरं बरं, बघू मी बाहेर चालू इकडे एका ठिकाणी, तिथं बघतो काय विषय, बघ काय विषय आहे.
हां हां, मग येताय काय तुम्ही?
हां
येणार काय तुम्ही बघायला?
आत्ता नाही पण दोन दिवसात येणार, मी आलो चक्कर मारतो की काय विषय.
बरं बरं, चालतं चालतं, मारा.
मग असं नाही व्हायला पाहिजे बैल आत्तापर्यंत एवढी बैल पण चोरली नाही, असं काही झालं कोणाला.
काय विषय झाला काय कळणार आता. पहिल्या उडीलाच
एवढा बैल फ्रेश होऊन तर करत असं अवघड आहे ना.
काय झालं?
एवढा बैल फ्रेश करून पण तीच होत असेल तर अवघड आहे ना असं म्हणतोय.
होय, काय करतोय, पहिल्या एक पहिली एक उडी टाकतोय आणि मानानं पहिला ओढत होता तोंडानं, आता फरा फराने ओढतोय, फरानं बाहेर काढतोय, त्यामुळेच ताकद लागते.
हां हां आहे का?
हो
बरोबर, बघू मी आता साईडला चक्कर मारतोय दोन दिवसात.
बरं बरं, चालतं चालतं.
तर आता हे पण शेअर करून झालेलं आहे. ते पण म्हणतात माझं पण काय डोकं चालना, अक्कल चालायची बंद झाली.
बघूया, मला तर काय पाकच डोसकं चालायचं बंद झालं.
काय आता फॅमिलीमध्ये सांगा आणि काय उपाय असला तर. आता तर दा काय ते दावण बदलायचे आहे ना, दावण बदलायचीच आहे.
होय,
आज आहे होळी पौर्णिमा, पौर्णिमा झाली की मगच, पौर्णिमेत नको. हं?
चालतं.
चला व्हिडिओ संपला आजचा. बाजीच्या नावानं चांग भलं.
जय बाजी नाना.
जे बाजी ना का परीक्षा म्हणल्या काय माहित.